ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपल्याला आधार कार्ड हे कशा पद्धतीने आपल्याला व्होटिंग कार्डवर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिलेलं भारत निवडणूक आयोग ओळखपत्र जे दिलेलं आहे त्या कार्डाला आपण आपलं आधार कार्ड हे कशा पद्धतीने link केलं जातं याचं व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर सर्वप्रथम आपण काय करणार, वेबसाईटला ओपन करणार आहे. वेबसाईटचं नाव बघा W W W N V S P dot in. तर ह्या वेबसाईटला आपण ओपन करणार. N E V S P national voter service portal आहे आणि इन फॉर इंडिया. तर ह्या पोर्टलला आपण ओपन करणार. तर जसंही ओपन केलं तर हे जे काही दिसतं आहे राष्ट्रीय मतदाता सेवा पोर्टल, हे आपलं वेबसाईट ओपन झालेली आहे. याच्यामध्ये खाली यायचं आपण ह्या ठिकाणी आणि बघा इथे दिलेलं आहे फीड your Aadhaar number, त्याला क्लिक करणार आणि हे क्लिक केल्यानंतर आपल्याला नेम ऑफ the आधार, मतदान पहिचान किंवा प पत्र क्रमांक हे सगळं टाकायचं आहे. आधारवर असलेलं नाव आपण ह्या ठिकाणी टाकणार. मी नाव इथे टाकतो आहे. आधारवर असलेलं नाव आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचं आहे, आधार कार्डवर असलेलं नाव. कळलं ह्या ठिकाणी. त्यानंतर ह्या ठिकाणी E P I C number टाकायचा आहे. थोडक्यात आपला हा जो काही नंबर आहे हा नंबर मतदान कार्डावर दिलेला आहे आपला नंबर, तो आपण टाकणार. तर हा नंबर आपण ह्या ठिकाणी टाकलेला आहे. नंतर आधार कार्डवरचा नंबर आपल्याला टाकायचा आहे. तीन कप्प्यामध्ये टाकलं त्याला, पहिला कप्पा, दुसरा आणि तिसरा. आधार कार्डवर दिलेला नंबर आपण टाकतो आहे. तर आपल्याला पुन्हा एक वेळा सांगू इच्छितो की इथे नंबर फार अचूक असावेत, अन्यथा ते link होणार नाही. हे ऑनलाईन डेमो आपल्याला देत आहोत. तर ह्या ठिकाणी आपण आधार कार्डचा नंबर टाकलेला आहे. नंतर आपण मोबाईल नंबर टाकणार ह्या ठिकाणी.
इथे मोबाईल नंबर कोणाचा आहे, सेल्फ, रिलेटिव्ह, फ्रेंड, रिलेटिव्ह, रिलेटिव्हचा असेल तर, आणि आपला ईमेल टाकणार आहे या ठिकाणी. आता हे सर्व टाकलेलं आहे आपण. प्रयोगाचं नाव आहे कशा पद्धतीने आपण आधार कार्डची लिंक ही व्होटर कार्डला करतोय. तर आधारचं नाव ह्या ठिकाणी, आधार कार्डवर असलेलं नाव, मतदान कार्डावर असलेला नंबर, आधारचा नंबर, आपला मोबाईल नंबर कोणाचा असेल तो इथे सिलेक्ट करायचा आणि आपला ईमेल I D या ठिकाणी देऊन या ठिकाणी सबमिटचं बटन प्रेस करायचं आहे. तर हे बघा इथे काय मेसेज काय आला आहे बघा, your request for associating Aadhaar card or Aadhaar number with electoral roll has been register successfully. तर अशा पद्धतीने आपलं आधार कार्ड जे काही आहे ते व्होटर कार्डला या ठिकाणी link झालेलं आहे. इथे आपण सबमिटचं बटन दाबलेलं आहे आणि तो मेसेज इथे आला. जर आपल्या याच्यामध्ये काही चूक झाली असती आपल्याकडे नंबर किंवा काही नावामध्ये, तर हा मेसेज आपल्याला आला नसता. हा मेसेज आला याचा अर्थ आपण दिलेली माहिती करेक्ट होती. तर अशा पद्धतीने आपण link करू शकतो. Thank you very much.